हाय फ्रेंड्स, आज आपण पूरण पोळी कशी बनवायची ते बघून घेऊया. तर पुरणपोळीसाठी लागणार आहे चणा डाळ. तर मी दोन वाटी चणा डाळ घेतलेली आहे. तर ही धुवून आपण कुकरमध्ये लावूया. कमीत कमी पाच शिट्ट्या होईपर्यंत छान शिजून घेऊया डाळ डाळीला. तर मग चला, तर मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता याला कुकरमध्ये लावायचं आहे. तर कुकरच्या पाच शिट्ट्या होईपर्यंत आपण ना आमटीसाठी मसाला भाजून घेऊया तोपर्यंत. तर हा मसाला मी भाजून घेतलेला आहे खमंग आणि मिक्सरमधून काढून पण घेतलेला आहे अशा प्रकारे बघा. आता आपण कढी कढीचं साहित्य तयार करूया. कढीसाठी हे थोडंसं दही आहे, ह्या दहीला ना आपण मिक्सरमधून काढून घेऊया थोडंसं पाणी टाकून, म्हणजे पूर्ण एकजीव होऊन जाईल याचा आणि कढी छान प्रकारे तयार होईल. तर चला मग याच्यामध्ये थोडंसं ना बेसन टाकून, बेसन पीठ असतं ना ते टाकून मिक्स करून घेऊया थोडंसं. थोड्याशा हिरव्या मिरच्या तीन चार आणि लसूण मिक्सरमधून काढून घेऊ. तर चला आपण कढी बनवून घेऊया तोपर्यंत. ह्यामध्ये हिरवी मिर दोन चार हिरव्या मिरच्या तर बारीक करून टाकलेल्याच आहेत, लसूण आणि हिरव्या मिरच्या, तरी दोन मिरच्या ना बारीक कट करून घेतलेल्या आहेत.
हे ना थोडे थोडेसे जास्त बारीक पण केले नाही याला आणि जास्त मोठाले पण नाही आहेत कढीसाठी टाकण्यासाठी. तर अशा प्रकारे कढीला उक कढी झालेली आहे आता. आता आपण आमटी करून घेऊया. आमटी करण्यासाठी आपण जी डाळ लावली होती ना, चना डाळ, त्याचं पाणी काढून घेऊया आमटीसाठी आपण. छान शिजलेली आहे ही डाळ. सध्या आता गरम आहे ना, तोपर्यंत फटाफट चाळणीमधून आपण ना याला काढून घेऊया, म्हणजे थंड झाल्यावर मग परत निघायची नाही. तर आम आमटी आपण नंतर करूया, अगोदर डाळ काढून घेऊया. ही डाळ आता अशा प्रकारे काढून घ्यायची. खाली हे ठेवलेलं आहे मी ह्या चाळणीमधून.
पूर्ण मच्छर आले, डोर बंद कर. काय झालं मम्मी, काय म्हणली?
ही आमटी झालेली आहे तयार आणि भजी पण झालेली आहे. आता पूरण पोळी करून घेऊया. पुरण असं टाकायचं याच्यामध्ये आणि याला बंद करून घ्यायचं. हां, बस. आणि फोटो.
चल.